संतोष देशमुख हत्या प्रकरण आपण जर पाहायला गेलं तर मागचं एक वर्ष होऊन गेलं, संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय भेटला नाही. परंतु आपण जर पाहायला गेलं तर मागच्या चार दिवसापूर्वी संतोष देशमुख हत्या प्रकरणी आरोपीवर दोष निश्चिती झालेली आहे आणि जो प्रमुख जो आहे जो त्या वाल्मीक कराड याच्यावरती आरोप निश्चित झालेली आहे. या संदर्भात काय सांगाल आणि याचबरोबर त्याचे सह आरोपी जे आहेत तर त्या संदर्भात काय वाटते तुम्हाला?
आता गेली एक वर्षापासून जे व्हिडिओ, जे फोटो हाती लागले आहे ते व्हिडिओ फोटो खोटे आहे का?
हा. हम्म.
आणि जे काही जे आरोपी सापडले आहे, ज्यांच्या हातून हे कांड करून घेण्यात आलेलं आहे, त्यांचे कॉल रेकॉर्ड आणि सगळं जो डेटा आहे मोबाईलचा तो पूर्ण कोर्टाच्या ताब्यामध्ये आहे.
हम्म. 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 हा.
आणि एवढं सगळं करून सुद्धा समोर ज्या माणसाचं नाव आलेलं आहे त्या माणसाला सोडण्याची जर भाषा होत असेल तर समाज कधीही शांत बसणार नाही आणि समाज त्यांच्या प्रकारे बरोबर निकाल लावील भाऊ.
हम्म. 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 बरं, म्हणजे काही एक
मग ह्या सरकारला कोणी विचारणार नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, संविधान पाया तो पायाखाली तुडवायचा हा प्रयत्न चाललेला आहे, म्हणजे संविधानाला शून्य किंमत दिलेली आहे भाऊ.
हम्म. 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 वाल्मीक कराड, हा हा बोला बोला.
आणि जे आरोपी तिथे सापडले आहे, जो मास्टर माइंड आहे वाल्मीक कराड, त्यांच्यावरती जे वरद हस्त आहे, मग ते राजकीय मंत्री आहे, आता हे सर्वांनाच माहिती आहे.
हम्म. हम्म. हो.
आणि मग काय कारण, आता प्रत्येक गुन्ह्याच्या मागे काहीतरी कारण असतं भाऊ.
हम्म.
संतोष देशमुख भैयांनी असं काय केलं होतं की त्यांना एवढं निर्घृणपणे मारण्यात आलं होतं?
हम्म.
मग याच्यामध्ये फार मोठा हात आहे भाऊ. आणि काहीतरी घेणे देणे सुपारीवरून किंवा खंडणीवरून अशा घटना घडलेली आहे ही घटना, आणि याचे सर्व पुरावे हाती आहे, याचा सरकारने अभ्यास केला पाहिजे.
हम्म. हा. हम्म. हम्म.
आणि ह्या माणसाला सोडता कामा नये, अन्यथा लोक आपल्या पद्धतीने न्याय करायला लागतील भाऊ.
हम्म. हा. ताई, मग वाल्मीक कराड विरोधामध्ये एवढे सगळे आरोप निश्चिती झाली, सगळं काय झाले, मग कठोर कार्यवाही का होत नाही किंवा फाशीची शिक्षा का सुनावली जात नाही, काय वाटतंय?
अहो मग त्यांच्यावरती राजकीय वरद हस्त आहे ना.
हा.
आता वाल्मीक कराड म्हणजे पूर्वीपासून त्या त्यांचे कुणीतरी आहे बा.
हम्म.
आता वाल्मीक कराडच्या हाती काही असतील त्यांचे महत्वाचे धागे दोरे, आहे की नाही?
हम्म. हम्म.
मग ते कुठंतरी फुटतील, काहीतरी सांगतील.
हम्म.
मग असं न होता एकीकडे त्यांना पण समर्थन द्यायचं आणि एकीकडे जनतेच्या नजरेत पण धूळ फेकायची, हे गलिच्छ स्वरूपाचं राजकारण चाललेलं आहे भाऊ.
हम्म. हम्म.
आणि ह्या गोष्टीचा काही महत्व नाही. जर वाल्मीक कराड सुटला तर देशाची काय अवस्था होणार आहे, महाराष्ट्र राज्याची काय अवस्था होणार आहे ती डोळ्याला दिसत आहे.
हम्म.
आणि प्रत्येक मराठा बांधव हा रस्त्यावर उतरून न्याय करायला सुरुवात करेल.
हम्म. हम्म. वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय का या संतोष देशमुख प्रकरणामधून?
निश्चितच केलेला जातोय, कारण अशा आरोपीला मरेपर्यंत फाशीची शिक्षा ही झाली पाहिजे होती.
हम्म.
आज एक वर्ष झालं आहे भाऊ,
हम्म. हम्म.
एक वर्ष हे लोक काय करत आहेत?
हम्म.
म्हणजे न्यायव्यवस्था आपली म्हणतो ना आपण, न्यायव्यवस्था ही राजकारणी लोकांची रखेल झाली आहे, हेच सत्य मानावं लागेल.
हम्म. हो.
पैसा आणि सत्तेच्या जोरावरती आज संविधान शून्य झालेलं आहे भाऊ.
हम्म. बर. अ, हम्म.
अजूनही अजूनही आम्ही आमचा संयम सोडलेला नाही.
हम्म.
आणि जर वाल्मीक कराड सारखा माणूस सुटला तर मग मलाही सांगता येत नाही की काय परिस्थिती घडेल म्हणून.
बरं. आणि या प्रकरणामध्ये ताई वाल्मिक कराड वकिलावर वकील बदलत जात आहे, त्यांचे वकील बदलत आहेत कोर्टामध्ये आणि कोर्टाने यावरून नाराजगी दर्शवली आहे, काय वाटतंय?
अहो आता कसं झालेलं आहे, जे काही घडलं आहे ते सर्व सत्य आहे आणि सत्य लपवण्यासाठी माणूस शंभर वेळा खोटं बोलत असतो.
हम्म. हम्म.
ते फक्त वकील बदलत आहे भाऊ.
हम्म. हम्म.
आणि आता फक्त वकील लोक त्यांचे पैसे काढून घेतील त्यांच्याकडनं, पण जे सत्य आहे ते तर बदलल्या जाणार नाही ना भाऊ.
हम्म. हम्म.
आणि त्यांनी पण गुन्हा कबूल करावा, जी शिक्षा आहे ती भोगण्यास तयार व्हावं.
हा.
कारण ज्या वेळेस ही घटना घड करायच्या वेळेस त्यांना जर लाज वाटली नसेल
हम्म. हम्म.
तर मग ह्या शिक्षेला सामोरं जायला त्यांना कशाबद्दल लाज वाटायला पाहिजे?
हम्म. बरं.
पण नाही, वरदहस्त असल्यामुळं त्यांना पण जोर आहे आणि हा माज आहे भाऊ, सत्तेचा आणि पैशाचा माज आहे.
हम्म. हम्म. आणि मग एकंदरीत ताई आता जे त्याचे सह आरोपी आहेत, सह आरोपी करा अशी बोललं जात आहे, परंतु सह आरोपी अद्यापही कुणाला केलं नाही. फक्त मास्टर माइंड जो आहे वाल्मिक कराड त्याच्यावर आतापर्यंत कार्यवाही झालेली आहे किंवा आतापर्यंत त्यांचे गुन्हे सुद्धा कबूल केलेले आहेत. मग आता सह आरोपीचं अद्यापही कुठल्या याच्यामध्ये आलेलंच नाहीये.
आता सह आरोपी केल्यानंतर कसं आहे माहिती का तुम्हाला, मी मागाशीच बोलले, याच्यामध्ये राजकीय फार मोठा हात आहे
हम्म. हम्म. हम्म.
आणि हे सर्व माहिती आहे, अशातली गोष्ट नाहीये. आणि लोक काय दूध खुळे नाही भाऊ, बरोबर आहे की नाही?
हा. हम्म. हो.
लोकांना सर्व कळतं आहे, लोक बघता आहे. आज वर्षापासून लोक आशा लावून बसलेले आहे. आज संतोष भैयाचा परिवार उघड्यावर बसलेला आहे आणि तो बघत आहे.
हम्म.
बघत आहे आणि मला नाही वाटत की अशा गोष्टीला हे लोक समोर आणतील म्हणून.
हम्म.
आणि जे ठीक आहे, जे काही लोक त्याच्यामध्ये सामील आहे ते लवकरच उघड होणार आहे आणि सत्य कधीही उघड होत असतं भाऊ, आणि याला वाचा जरांगे दादाच फोडणार आहे हेही मला माहिती आहे.
हम्म. हम्म. बरं. आणि ताई, मागच्या एका सभेमध्ये सुद्धा पंकजाताई मुंडेंच्या सभेमध्ये वाल्मिक कराड कराडांचे बॅनर पोस्टर दिसले होते. त्यानंतर धनंजय मुंडेंनी सुद्धा त्यांची आठवण काढली होती एका भाषणामध्ये. यावरून काय वाटतंय तुम्हाला?
अहो मग लागे बांधे आहे ना त्यांचे.
हम्म.
आता त्यांचं सर्व त्यांना पितळ बितळ सगळं माहिती आहे.
हम्म.
हे की नाही? धनंजय मुंडे सोनं आहे का पितळ आहे वाल्मिक कराडला पूर्णपणे माहिती आहे.
हम्म.
आणि मग यांना एवढी त्याची जर आठवण येते मग यांनी त्याच्या बरोबर जाऊन बसावं तिथे मध्ये. हे का बरं बाहेर फिरता आहे?
हम्म.
आणि राजकारण म्हणजे गलिच्छ गलिच्छ काम करून टाकलेलं आहे भाऊ. जो निष्ठावान आहे तो विष्ठा खायला लागलेला आहे, तुम्ही बघताच आहे.
हम्म.
आणि गुंड प्रवृत्तीच्या लोकांचे बॅनर छापून चौकामध्ये लागल्या जात आहे. मग हे सरकार काय करत आहे?
हम्म.
फक्त सर्वसामान्यांची गळचेपी करायची का?
हम्म.
हे सगळे सगळे एका माळीचे मणी आहे भाऊ.
आणि रा- हम्म.
आणि बीडमध्ये तर यांनी इतकी दहशत माजवून ठेवलेली आहे. बीडमध्ये ना उघड्यावरती आज आई बहीण सुरक्षित नाहीये.
हम्म.
हे फक्त हे फक्त सरकारच्या जोरावर, पक्षाच्या जोरावरती आणि पैशाच्या जोरावरती या गोष्टी चाललेल्या आहेत.
हा. आणि हम्म.
आणि हं, बोला.
धनंजय मुंडे किंवा इतर
कुठेतरी कुठेतरी यांची मक्तेदारी ही बंद करायला हवी. या लोकांनी फार मोठं हुकुमशाही माजवली आहे भाऊ.
हम्म.
आणि मला नाही वाटत की हे देशाचा काही विकास करतील म्हणून. देश धडीला लावून हे लोक परराष्ट्रामध्ये निघून जातील. अजूनही जनतेने जागरूक व्हावं आणि चांगलं काय आणि वाईट काय हा भेद करायला शिकावं.
हम्म. हम्म. विनाकारणच बीड जिल्ह्याला बदनाम केलं जात आहे असंही बोललं जात आहे.
नक्कीच सर्वसामान्य आणि गरीब लोकांचे हाल होत आहे बीडमध्ये.
हा.
बीडची परिस्थिती जाऊन बघा आज.
हम्म.
अहो कोणी बाहेर उघड्यावर तुम्हाला असं दिसणार नाही आणि स्पष्ट कोणी म्हणणार नाही आणि खरंही कोणी बोलणार नाही तिथे गेल्यावरती.
हम्म हम्म.
कारण एवढा धाक तयार आणि एवढी दहशत तयार झालेली आहे भाऊ तिथे. कारण कायदा सुव्यवस्था काही राहिलीच नाही, है की नाही?
हा. हम्म. काय वाटतंय, राज्य हुकुमशाहीकडे चाललंय असं वाटतंय का?
त्याच्यामुळे ह्या लोक शंभर टक्के शंभर टक्के.
हम्म.
आणि मग राजेशाही काय वाईट होती?
हम्म.
कशासाठी मग तुम्ही याच्यामध्ये आणली ती?
हा.
लोक लोकतंत्र झालं, संविधान आहे, आहे लोकशाही आहे. लोकशाही मग कशासाठी आणली?
हम्म.
लोकशाही जर ठेवायचीच नव्हती तर मग राजेशाही काय वाईट होती?
हो.
छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्या लोकांनी चांगल्यासाठी ही लोकशाही आणलेली होती भाऊ. प्रत्येक नागरिकाला समान, म्हणजे जो सर्वसामान्य आहे त्याला पूर्ण अधिकार आहे.
हम्म. हा.
कायदा आणि सुव्यवस्था अशा माणसाच्या संरक्षणासाठी आहे आणि त्याचा जर दुरुपयोग होत असेल तर काहीच उपयोग नाही भाऊ.
हम्म.
आता निवडणूक आयोगाचा, आता तुम्ही मागे बघितलं असेल निवडणूक आयोगाचं ते माननीय आपले देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री जे आहेत, त्यांनी असा जी आर काढला आहे की आता जे निवडणूक आयोग आहे त्यांच्यावरती आपल्याला केस टाकता येणार नाही, म्हणजे लढता येणार नाही कोर्टामध्ये.
हम्म. हो. हम्म. हा.
ते सर्व अधिकार त्यांच्याकडेच दिलेले आहे. म्हणजे आता भारताच्या संविधानापेक्षा निवडणूक आयोग मोठा झाला आहे, कोर्टापेक्षाही निवडणूक आयोग मोठा झालेला आहे.
हम्म. हम्म.
असं का, कशासाठी?
हम्म.
म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था कुठेच राहिली नाही भाऊ. सर्वसामान्यांनी घरात बसायचं.
हम्म. बर, नक्कीच ताई, आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद भाऊ. जय शिवराय.